राज ठाकरेंचं नाव आपल्या डोळ्यासमोर आलं की आपल्याला एक तडकदार फडकदार नेता दिसतो, जो कुणाचंही ऐकत नाही आणि बेबाकपणे आपल्या गोष्टी मांडतो. त्याला ह्याची फरकच पडत नाही की लोकांना त्याच्याबद्दल काय वाटतं. मराठीचा मुद्दा असू दे, महाराष्ट्राचा मुद्दा असू दे, हिंदुत्वाचा मुद्दा असू दे, राज ठाकरे हे तिथं बेबाकपणे उभे असतात. आणि हेच राज ठाकरे सध्या महाविकास आघाडी बरोबर मोर्चे करतायत, इलेक्शन कमिशनला भेटतायत आणि असं दिसतंय की कुठेतरी राज ठाकरे आणि महाविकास आघाडी एकत्र येईल आणि भाजपला हरवेल. पण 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 त्याच्यात एक खूप मोठा पण आहे आणि तो म्हणजे काँग्रेसचा राज ठाकरेंना पूर्णपणे विरोध आहे. आता काँग्रेस हा विरोध का करत असेल? एकतर आपल्याला माहिती आहे की महाविकास आघाडीला मागच्या इलेक्शनमध्ये अजिबात यश मिळालं नाही, त्यांची पूर्णपणे नाचक्की झाली आणि त्यात राज ठाकरे सारखा नेता जर त्यांच्यावर आला जो भाषणं करू शकतो, लोकांना आपल्याकडे ओढू शकतो, लोकांना गुंतवून ठेवू शकतो, तर त्याचा फायदा महाविकास आघाडीलाच होईल असं दिसतंय. पण मग काँग्रेस त्यांना विरोध का करते? ह्याचं मेन सगळ्यात मोठं कारण म्हणजे राज ठाकरेंचा जो विरोध आहे परप्रांतीयांना, नॉर्थ इंडियन्सना, त्याचा फटका आपल्याला बसेल याची भीती कुठेतरी काँग्रेसला वाटते. अशीच भीती काही महिन्यांपूर्वी भाजपला वाटत होती, म्हणून असं सारखं असायचं की भाजप आणि मनसेची युती होईल, युती होईल, युती होईल. मनसे भाजपच्या नेत्यांना भेटतं, भाजपचे नेते मनसेला भेटतात, पण काही होत नाही. तसंच काहीतरी आता काँग्रेस बरोबर पण होताना दिसते. आता यात शरद पवार खूप सकारात्मक आहेत, ते म्हणतात की नाही, आपण राज ठाकरेंना एकत्र घेऊ, सगळे मिळून लढू. पण काँग्रेसचं तसं म्हणणं नाहीये. उद्धव ठाकरे तर आहेतच आहेत. यातून दोन गोष्टी होऊ शकतात, एकतर राज ठाकरे हे महाविकास आघाडीत येतील किंवा उद्धव ठाकरे महाविकास आघाडीतून बाहेर जातील. कारण हे दोन भाऊ एकत्र लढणं अनिवार्य आहे, काळाची गरज आहे, हे त्यांनाही माहिती आहे. स्वतःचं अस्तित्व टिकायचं असेल तर ह्याच्याशिवाय पर्याय नाही. आता काँग्रेस नमतं का काय होतं हे आपल्याला येत्या काळात कळेलच. तुम्हाला आमचे व्हिडिओ कसे वाटतात हे आम्हाला नक्की सांगा आणि जस्ट पॉलिटिक्सला सबस्क्राईब करा. धन्यवाद.